हाय, मी मनीषा, मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत मिसळ नीर दोसा करूया. आज आपण नीर दोसा आणि मिसळ करूया. कुकर तापत ठेवला, त्याच्यात आपण जरा तेल टाकूयात. याला तेल थोडंसं जास्त लागतं. माझ्याकडे अशी पळी आहे. एक 4 पळ्या टाकले आहेत. आता आपलं हे तेल तापलं की आपण बाकीचे मसाले टाकूया. तापलं नाही, तापून घेते. आपण एक आपण भाग छोटा आहे चमचा, तो आपण राई टाकूया. राई झाल्यानंतर आपण हे जिरं घालूया. छोटा चमचा आहे, थोडं मी हिंग टाकते, कारण कडधान्य आहे त्याच्यामुळे आपण हिंग टाकायचा. हे आलं आणि लसूण क्रश करून टाकलं आहे, ते घालूया. कढीपत्ता बी 10-12 पानं, थोडी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर तेलात टाकल्याने मस्त सुगंध येतो. आता जरा आपण थोडंसं हे परतून घेऊया. मस्त तरीवाली करूया आपण आज मिसळ, तरीवाली करूया. आणि ते कांदे घेतल्यात मी 2 चिरून, बारीक एकदम बारीक चिरायचे चॉपरने आपण घालूया. मोठा एकदम असला तर एकच घ्या, माझ्याकडे मोठा नव्हता म्हणून मी छोटे कांदे चॉपरने चिरून घेतले. पण चांगला मस्तपैकी असा आपण आता आपण कांदा परतलेला आहे. एक टोमॅटो एकदम हा पण बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण आता मी ह्याच्यात टाकते.
आणि चांगलं एकदम मस्त परतून घ्यायचं याला तेल सुटेपर्यंत. आता हा आपला छान कांदा मस्त परतलेला आहे बघा, छान तेल पण सुटलेलं आहे. आता आपण हे मसाले टाकूया. मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर 2 चमचे, धना पावडर 2 चमचे, गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि हा आपला कांदा लसूण मसाला आहे तो पण मी 2 चमचे घेते. आता आपण हे सगळे मसाले ह्याच्यात टाकूया आणि व्यवस्थित मस्तपैकी असं परतून घेऊया याला. जरा तेल सुटेपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. जरा तर्रीवालीच करायची म्हणजे खायला मस्त लागते एकदम. मिसळ पोळी म्हणजे झणझणीत पाहिजे तर मजा खायला. आता आपण बघा छान झाले, परतून घेतलेली आहे मस्तपैकी, तेल पण सुटलेलं आहे याला पण. आता आपण मटकी टाकूया. मी मटकी भिजवून मोड आलेला आहे आणि मी एक बटाटा पण टाकलेला आहे याच्यात. मटकी तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायची, 50 ग्रॅम चाहिए, 100 ग्रॅम, तुम्हाला जशी माणसं असतील त्याप्रमाणे तुम्ही मटकी घ्या. आता मी ही ह्याच्यात टाकते. बटाटा पण मी एकच टाकला कापून, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आता आपण याला चांगलं मस्तपैकी परतून घेऊया. लोकांना जास्त पाव आवडत नाही, कोणाला कोणाला पाव खायला आवडत नाही, कोण पाव खात नाही, तर नीर डोसाबरोबर खूपच छान लागते. करून बघा तुम्ही एकदा आणि खाऊन बघा. आता याला आपण परतल्या छानपैकी. जरा हे 2 कोकम आहे ते पण आपण याच्यात घालूया आणि गूळ घेतला आहे मी 1 टीस्पून, आपण टाकूया. जरा आंबट, थोडीशी गोड. आणि मीठ आता मी हे मीठ घालते, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मीठ घालू शकता.
आता आपण ह्याला व्यवस्थित परतून घेऊया. काय आता मी ह्याच्यात पाणी घालते. जास्त जाड नाही करायची आहे. अजून मी पाणी घालते. अजून मी अर्धा ग्लास, अर्धा भांडं पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित आपण त्याला मळून घेऊया. आणि आता कुकरचे झाकण लावते. आता आपण झाकण लावून घेऊया. आणि मी फक्त 2च शिट्या काढायच्या, जास्त काढायच्या नाही, कारण मटकी पटकन शिजते, म्हणून 2 शिट्या काढून घेऊया आपण. आपल्या 2 शिट्या झाल्या आहेत. आता आपण मी गॅस हा बंद करते. हा, हे नीर डोसाचं पीठ आहे. मी तांदूळ रात्री भिजत टाकले आहे, मला घाई नव्हती म्हणून मी रात्री भिजत टाकले. ज्यांना लवकर करायचं असेल, समजा 2 तास जरी भिजले तरी त्यांच्या आपल्याला नीर डोसाचं वाटताना मी काय केलं, एक वाटी 3 वाट्या तांदूळ घेतले आणि एक मोठी वाटी नारळ घेतला आणि एकदम बारीक वाटायचं. हे बघा, असं पातळ पाहिजे. याच्यावरून अजून पातळ पीठ केलं तरी चालेल. हा नीर डोसा आहे, ह्याला नीर डोसा म्हणतात. आता आपण हा नीर डोसा करायला घेऊया. हे बघा, मी हा डोसाचा तवा तापत ठेवला आहे. चांगला तापून घ्यायचा एकदम मस्तपैकी. थोडंसं तेल टाकूया आपण आणि पुसून घेऊया. एकदम तापला पाहिजे चांगला तवा आपला. आणि पाणी आपण आणि हे पातळ असा एकदम व्यवस्थित पातळ पीठ घ्यायचं. त्याच्यात मीठ पण टाकलं, आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचं. आणि आपला हा डोसा गॅस बारीक नाही करायचा आहे, मोठा जोरात ठेवायचा आपण. जास्त म्हणजे पातळच ठेवायचं पीठ, जास्त जाडं नाही ठेवायचं. आणि करताना असं हलवून हलवून मगच डोसा टाकायचा. अजून मला पाणी पाहिजे याच्यात. एकदम घाई नाही करायचा. हा वरती आपला एकदम सुकला सुकला ना, हे बघा आता सुकत आलाय, तेव्हा मग आपण काढून घ्यायचं. जास्त काय तेल बिल नाही टाकायचं याला. हे बघा आता सुकत आलंय, तो ऑटोमॅटिक निघणार. हे बघा पटकन निघतो की नाही छानपैकी. सुकला पाहिजे व्यवस्थित, म्हणजे चिकटत नाही. आणि आपण हा काय करूया आता, हा आहे ना त्या चाळणीवरती काढून घेऊया. असा चाळणीवर ठेवायचा, मग त्याची वाफ सगळी निघून गेली की मग तो चिटकत नाही. अजून एक असं पीठ ना हलवून हलवूनच घ्यायचं चांगलं, कारण खाली बसतं ना ते आपलं, म्हणून असं व्यवस्थित घ्यायचं. आणि असं आणि ह्याला पीठ जास्त जाडं नाही करायचं, पातळ ठेवायचं. हे बघा जेवढं पातळ तेवढा डोसा छान होईल. आणि गॅस मी मोठा ठेवलेला आहे, तो ऑटोमॅटिक वरती सुकला की आपला हा डोसा निघून जातो पट छानपैकी. इकडचा अजून ओला आहे, इकडे सुकलेला आहे, तो निघेल पटकन दिवशी. असं जरी करायला आपण घेतलं ना, तुम्ही तेल टाका, तूप टाका, काय पण टाका, तुमच्या आवडीनुसार आहे.
हा बघा, हा पण छान झालेला आहे. हा पण आता आपण उलटा नाही करायचा, नीर डोसा असाच खायचा, म्हणजे उलटा करून खायचा नाही. आता आपण झाला हा पण आता हा गॅस बनवून चालूया. असं चाळणीवर ठेवलं की त्याची वाफ छान निघून जाते. हे बघा, आपला नीर डोसा तर्री तयार आहे, फरसाण आहे. ही चटणी मी केलेली आहे नारळाची, त्यात सुकी मिरची टाकली आहे, एक टोमॅटो, कांदा आणि आपलं लसूण, ह्याची मी चटणी बनवली. आज जसं इडलीला आपण चटणी बनवतो लाल, ही चटणी ती आहे आणि त्याला वरती फोडणी दिलेली आहे. आणि मटकीची ही उसळ केलेली आहे, तर्रीवाली उसळ आहे ही. माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, पण प्लीज प्लीज शेअर करायला विसरू नका. बाय.